श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
खूप खूप दिवस झालं तुमच्यावर बोलायचं होतं ताई. एकदा लावला होता फोन पण नव्हता उचलला तुम्ही.
हां. अच्छा, अनुभव शेअर करायचा आहे का ताई?
हो हो, अनुभव शेअर करायचा आहे. आधी तुमचं खूप म्हणजे कौतुक, अभिनंदन आणि खूप तुमचे आभार पण मानायचे आहेत. <laughs>
अरे बापरे! का हो ताई?
खूप खूप अहो एवढं ऐकून का नाही, अक्षरशः एवढे अनुभव ऐकून खूप म्हणजे अनुभव आपल्या आयुष्यात सुद्धा आपण बदल करू शकतो, एवढं छान कार्य तुम्ही करताय ताई.
हो. <chuckles> खरंच स्वामी सेवेने आपलं खरंच आयुष्य बदलून जातं.
<laughs> खरंच खरंच अक्षरशः अंगावर माझ्या काटे यायला लागल्यात आता. मग तुम्ही माझा फोन उचलला <laughs> आणि धाडस होत नाही आहे, धाडस होत नाही, पण म्हटलं करूयात फोन.
<laughs> कुठून बोलताय ताई? अरे बापरे! का धाडस होत नाही ताई? आपण सगळे एकच आहोत, स्वामी सेवेकरी आहोत.
<laughs> हा, असं म्हणजे भीती वाटते ना, एवढं तुम्ही मोठा आहात असं हे वाटतंय.
नाही हो, काही मोठी-बिठी नाही. असं काही बोलू नका ताई.
<laughs>
<chuckles>
मी माझं नाव उषा कुंभार, उषा अशोक कुंभार.
हां.
जयसिंगपूरच्या एका ताईंनी तुम्हाला मध्ये एक दोन वेळा केले होते बघा फोन.
हां, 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 हां.
जयसिंगपूर म्हणून गाव आहे कोल्हापूर जिल्ह्यात, नरसोबावाडीजवळ आमचं गाव आहे.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
आणि जवळजवळ वीस पंचवीस वर्ष झालं स्वामी सेवेत आहे ताई मी.
बापरे!
खूप खूप अनुभव आहेत, काय सांगायचं तुम्हाला. पण आता अलीकडचाच एक अनुभव आहे तो सांगते.
सांगा, सांगा. हां, हां.
सतरा एप्रिलला परवा हे होतं बघा, रामनवमी.
हो, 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 हो.
हा, मग त्या दिवशी म्हणजे आमचं काय आहे, गिरणी आहे, मिस्टर चालवतात आणि मिरची कांडप आहे आमचं. आमच्याकडं कोल्हापूर जिल्ह्यात आहे ना भरपूर ते मिरची कांडपचं.
अरे वाह! चांगलं आहे. हां.
हां, मग त्या दिवशी दुपारी खूप असं ऊन होतं आणि चार वाजायच्या वेळेस मिस्टर घरात होते.
हां, हां.
चारच्या नंतर मग पाचला सुरू करतात ना गिरणी.
बरोबर. हां, हां, हां.
आणि मग मी आपलं दिवसभर करत असते कसं असेल तसं, दुपारी जरी असलं तरी माझं ना तारक मंत्र, नामस्मरण, मानसपूजा सगळं म्हणतच मी करत असते काम.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
आणि त्या दिवशी काय झालं, एवढा जोरात वारा आला, म्हणजे मिस्टर घरात होते, ते कसे काय आले कुणास ठाऊक माझ्याकडे बाहेर आले.
हां.
घराच्या बाहेरच आहे ना आमचं गिरणी आणि मिरची कांडप.
बरोबर. हां, हां, हां.
आणि मग ते बाहेर आले माझ्याकडे, बघूया म्हटलं खूप वारं हे झालं, पटपट हिला जरा मदत करूया आणि आपण बंद करूया लवकर लाईट जायच्यात.
अय्या! हां, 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 हां.
आणि एवढा ताई मला म्हटले मिस्टर, लहानपणापासून एवढा कधी पाऊस पडला नव्हता, एवढा पाऊस पडला आमच्याकडे त्या दिवशी आणि एवढं वारं.
अरे बापरे! हां, हां, हां.
आणि आमच्या शेजारच्यांच्या घरावर जे असं छपरी केलेली असते बघा, वरच्या ह्याच्यावर एकदम, ती छपरी उडून, आणि आमचं सिमेंट पत्र्याचं घर आहे ना, आम्ही तयारच घर घेतलंय.
हो, हो. हो, हो, हो. अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
मग ते सिमेंट पत्र्याचं आहे, त्यामुळे आम्ही आता चांगलं घर आहे त्याला कशाला करायचं म्हणून काय केलेलं नाही आहे हो स्लॅब वगैरे.
हां, बरोबर आहे. हो, हो.
आणि मग त्यांच्याकडची ती छपरी उडून आमच्या किचनमधल्या पत्र्यावर आली.
बापरे! मग पत्रा तुटला का?
काय हो ताई, काय सांगायचं तुम्हाला, अजून सुद्धा माझ्या हात त्या आठवलं तरी हे होतं यावं.
अरे बापरे! हां, हां.
मिस्टर माझ्या घरात असं होते तर काय तर लागलं असतं का नाही त्यांना सांगा की.
हो.
बाप
आणि ती घरात छपरी उडून पत्र्यावर उडून परत आमच्या पलीकडे एक अर्धा प्लॉट आहे त्याच्यावर कशी गेली असेल सांगा ती, एवढी जडच्या जड,
आई गं! बापरे! केवढं वारा जोरात असेल.
खूप किती जोरात असेल. आणि पण ते अडकून राहायला पाहिजे ना आमच्या इथं पत्र्यात एवढं जड होतं म्हटलं ते सुद्धा.
हो ना, हो ना. हो.
बरोबर स्वामी माऊलींच्या माझ्या देवाऱ्याजवळ आणि तुळजाभवानी असे चार फोटो आहेत आमचे, विठ्ठल रुक्मिणी हे ते असे, त्या बरोबर त्या ठिकाणी असे दोन चार ठिकाणी पत्र्याला तडे गेले अहो ताई आणि पत्रे खाली पडले सगळे.
हां. अच्छा, अच्छा. अरे बापरे!
फक्त किचनमध्येच हं, पण एका सुद्धा कुठल्या गोष्टीला हे झालं नाही. ते केंट होतं पाण्याचं, हे होतं सगळं सगळं एका गोष्टीला सुद्धा धक्का लागला नाही अहो.
बापरे! बघा.
आणि आम्ही आत आलो मग त्यानंतर बंद करून आत आलोय बघतोय तर पाऊस पाऊस थांबला आणि तास दीड तास आम्ही इथं हॉलमध्ये ते बघत बसलो होतो ताई.
हां. अरे बापरे! म्हणजे संकट संकट आलं पण नुकसान काही झालं नाही.
कसं काढलं हा, काही सुद्धा नुकसान नाही, फक्त पत्रे तेवढे गेले. आणि ह्या दोन्ही खोल्यांना काही सुद्धा झालं नाही.
हां.
ह्या दोन्ही खोल्यावर जरी झालं असतं तर मग आम्हाला झोपायला पण जागा नव्हती त्या दिवशी मग.
खरंय, खरंय हो ताई.
पण ह्या दोन्ही इकडच्या खोलीत जरा सुद्धा धक्का लागला नाही. आणि ताई काय सांगू तुम्हाला, अजून सुद्धा अंगावर काटा येतोय.
बरोबर, बरोबर.
तासानंतर मी किचनमध्ये आम्ही गेलो सगळं साफ करायला, तर अजून दिवा चालू होता.
हां.
एवढं वारं होतं, एवढं हे होतं, तरी अजून दिवा चालू होता स्वामी माऊलींच्या समोरचा.
बापरे! <laughs> किती आश्चर्य.
किती आश्चर्य म्हणजे खरंच काय सांगू, सगळं पाण्यानं भिजलं होतं देवघर, ते वस्त्र हे ते सगळं भिजलं होतं पाण्यानं, वारं पण होतं आणि वरून पाऊस पडत होता, सगळं किचनमध्ये पाणी झालं होतं.
बाप बाई गं!
तरी सुद्धा ताई स्वामी माऊलींचा दिवा सुरू होता. काय सांगू तुम्हाला, एवढी स्वामींची कृपा आहे ताई.
बापरे! किती कृपा आहे, किती कृपा आहे बघा. ही आपली सेवा कुठेतरी कारणी लागते ताई.
आणि किती मोठ्या संकटातून वाचवलं. त्या दिवशी आम्ही दोघं घरात झोपलेलो असतो, हे असतं किती हे झालं असतं.
हो. आणि जर ती छत्री इकडच्या रूमवर पडली असती तर केवढं असं नुकसान, रात्रभर जागावं लागलं असतं.
हा लागलं असतं बघा की. आणि सगळ्या घरात पाणी, सगळे कपडे भिजले असते, फर्निचर भिजलं असतं, किती हे झालं असतं.
हो. खरंच, खरंच.
अक्षरशः म्हणजे ते फोटो पण आहेत मी काढून ठेवलेत, बघितले तर माझी मुलगी तर म्हटली तू कसं एवढं घट्ट झालीस, म्हटलं स्वामी माऊलींनी एवढं घट्ट केलंय म्हटलं.
<laughs> बरं.
आणि खरंच किती वाटत नाही ताई अहो, खरंच एवढं कुठलं पण संकट येऊ दे आता काही वाटत नाही, स्वामींचं नाव घेतलं की खूप हे होते
तो काही वाटत नाही. अगदी बरोबर आहे. खरंच स्वामी आहेत ताई आपल्या पाठीशी.
खरंच खरंच. आणि असे खूप अनुभव आलेत, माझ्या आईच्या वेळेस आलेत, माझ्या चुलत्यांचा ऍक्सिडेंट झाला होता त्यावेळेस सुद्धा साक्षात म्हणजे मरणाच्या दारातून परत आलेत दोघं पण ते.
बापरे!
होय होय होय,
बापरे! किती कमाल.
खूप खूप.
खूप.
माझ्या आईला तरी असं ऍडमिट करायला नेलं होतं आणि तिला I C U मध्ये घेतलं आणि समोर आम्ही बसलो डॉक्टरांच्या ह्याच्या, म्हणजे असं आपण बसतो ना वेटिंगला, तिथं बसलो आणि तिथंच बघा असं हे होतं, स्वा स्वामी माऊलींचा एवढा मोठा त्या डॉक्टरांच्या केबिनमध्ये फोटो होता चाकणला, चाकणमध्ये.
हां. हो, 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 हो. अरे वाह! अरे वाह! बघा डॉक्टर सुद्धा.
आणि होय होय. आणि आमचा भाऊ सुद्धा म्हणत होता, डॉक्टरच आहे तो पण, तो म्हणत होता आई वाचणार नाही ह्यातून.
बापरे! बघा.
पण तिथं स्वामी दिसले म्हटल्यावर मला अक्षरशः त्या भाऊ माझा डॉक्टर असल्यामुळे, ओळख असल्यामुळे की नाही त्या I C यूमध्ये मी आईजवळ सहा दिवस राहिले होते.
अरे वाह! बरं.
होय अहो ताई, तर त्यांनी मला तिथं थांबायची हे दिली होती, आम्हाला परवानगी दिली होती.
हं. परमिशन दिली आहे. हां, हां, हां.
हां. आणि मग काय झालं, हे आषाढ पौर्णिमा गुरुपौर्णिमा होती त्या दिवशी मध्ये त्यात आलेली.
हां, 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 हां.
आणि ते रोज डॉक्टर यायचे तपासणीला, सकाळ संध्याकाळ राऊंडला येतात ना.
हां. हो, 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 हो.
मग त्यावेळेस मग मी म्हटलं आज का डॉक्टर आले नाही, तर त्या नर्स सांगितलं आज डॉक्टर अक्कलकोटला गेलेत आणि दर पौर्णिमेला ते अक्कलकोटला जातात म्हणून.
बापरे! अरे वाह!
खरंच मला म्हणजे काय सांगू, तिथं सुद्धा मी आईजवळ चरित्र वाचत बसायची, ते कायम माझ्या बरोबर असते स्वामी चरित्रामृत कुठं पण जाऊ दे.
बघा, डॉक्टर पण स्वामी सेवेकरी भेटले.
हो होते. आणि माझ्या आईला सेवा करायला जी घरात बाई मिळाली ना ती सुद्धा अक्कलकोटची होती अहो.
काय कमाल ताई.
का काय एवढं म्हणजे स्वामींचं हे आहे ना, काय सांगू तुम्हाला. आणि गेल्या वर्षीच आमच्या चुलत्यांचा एक ॲक्सिडेंट झाला होता.
खरंच.
वेळ आहे ना ताई?
हां, बोला, बोला. अनुभव सांगायला वेळ भरपूर आहे ताई.
हां हां.
<chuckles>
मग काय झालं, आषाढी वारीला जातात आमचे ता तात्या म्हणतो आम्ही.
हां, हां, हां.
आणि मग आषाढ वारी करून आले आणि एक पाहुणे एक्सपायर झाले होते म्हणून त्यांच्या रक्षा विसर्जनला चालले होते दुसऱ्या दिवशी सकाळी.
हां, हां, हां.
आमचं एक चुलत भाऊ आणि माझे चुलते.
अच्छा, हां.
आणि मग काय झालं, असं आपण रस्ता क्रॉस करतो ना, तर रस्ता क्रॉस करायला गेलं शिवशाही गाडीनं एवढं जोरात त्यांना हे केलं ताई, काय सांगू तुम्हाला.
अरे बापरे! धक्का.
धक्का दिला म्हणजे मेंदूलाच मार लागला होता त्यांच्या. तीन दिवस ते म्हणजे असं हेच नव्हते, कोमातच गेल्यासारखे झाले होते.
बापरे!
कसं म्हणजे रडून काढलं आम्ही अक्षरशः, काय सांगू त्यांची अवस्था बघून अजून सुद्धा हे होत नाही. पण मी बघायला गेले त्या दवाखान्यात, कुठल्या दवाखान्यात आहे म्हटलं, म्हणजे त्या माझ्या भावाचं नाव विनायक आहे, चुलत भावाचं, तर समर्थ हॉस्पिटल आहे म्हणून त्यानं मला सांगितलं ते.
अरे, अरे! हां, हां. हां. अरे वाह! <chuckles>
आणि खरंच तिथं स्वामींची एवढी छान मूर्ती होती. आणि आमचा असाच ग्रुप आहे स्वामी समर्थ ग्रुप, माझे भरपूर आहेत ताई.
हो का? अच्छा.
आणि मग त्या सगळ्या मैत्रिणी अशाच तुमच्यासारख्या खूप आहेत. मी ग्रुपवर पण सांगितलं, म्हटलं माझ्या तात्यांसाठी म्हटलं तुम्ही सगळी प्रार्थना करा.
सेवा केली.
तर एवढ्या सगळ्यांनी प्रार्थना केली ताई.
हं.
आणि रोज घोर कष्टधरण स्तोत्र तारक मंत्र त्यांच्यासाठी म्हटलं आम्ही.
अरे वाह!
आणि तीन दिवसानंतर डोळे उघडले होते त्यांनी, उघडले आणि आता एकदम व्यवस्थित.
उघडले?
परत आता ह्या वर्षी दोघं पण जाऊन आले बघा वारीला.
वाह, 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 वाह! किती छान.
एवढे आणि किती छान अनुभव, काय सांगायचं स्वामीचं.
खरंच, खरंच. किती छान अनुभव ताई. कारण नवीन जन्म नवीन जन्म मिळाला.
माझी नात पण पाच, होय होय, नवीन जन्म मिळाला अक्षरशः आश्चर्य. आमच्या आईचं पण तसंच झालं, पण आई नंतर चार वर्षानंतर ती म्हणजे नंतर आजारी पडूनच हे झाली, पण त्यानंतर चार वर्ष जगली ती आमची आई सुद्धा.
हो. बघा, किती पॉवर.
आणि ती पण मग सगळं मी सांगायची, सगळं तारक मंत्र हे ते खूप सेवा करायची माझी आई तर. ज्ञानेश्वरी वाचायची सगळे. मी काय पुस्तक घेईल ते तिला नेऊन देत होते.
बापरे! अरे त्यांना वाचता यायचं?
आई वडील पण माझे शिक्षक होते ताई, माझे आई वडील पण.
बापरे!
होय, बहीण भाऊजी शिक्षक आहे, डॉक्टर आहे भाऊ, आमचे मिस्टर एम एस सी बीत होते. <laughs> होय होय.
बापरे!
आणि मला होय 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 शिकलेली.
म्हणजे सगळीच फॅमिली शिकलेली.
खूप ज्ञानेश्वरी लहानपणापासून म्हणजे बघूनच मी मोठी झाले. <laughs>
वाह, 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 वाह! किती छान.
आणि आता माझी नात पण आहे ताई, मुलगी माझी आयर्लंडला असत्या.
बापरे!
होय, जावई तर स्वामींच्या कृपेनं.
<chuckles> तुम्ही एक-एक बोलताय तर धक्का बसला.
होय होय, स्वामींचे स्वामींच्या कृपेने जावई तर एवढे छान मिळालेत, काय सांगू ताई तुम्हाला.
<chuckles>
<laughs> खूप जपतात माझ्या मुलीला.
अरे वाह!
आणि नात आहे माझी पाच वर्षाची ताई, तारक मंत्र म्हणते सगळं अखंड.
वाह, वाह! बघा.
थोडं काय झालं तरी स्वामी बाप्पा माझ्या मम्माला बरं करा, माझ्या आजीला बरं करा, असं सगळं काय पण झालं की स्वामी बाप्पांना सांगायचं.
अरे वाह! किती छान.
आणि तिचा पण छोटा अनुभव सांगते तुम्हाला. आपण गार्डनमध्ये जातात ना खेळायला, मग ते असं उंच उंच चढायचं असते, आपल्याकडच्या जरा तिकडचं वेगळं असते ना.
हो, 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 हो. बरोबर. आयर्लंडला असते ना ती?
हा, आयर्लंडमध्ये असतात.
हां.
मग ती एकटीच चढत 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 वरपर्यंत गेली असं उंच ह्याच्यावर. मग खाली आल्यावर विचारले मुलगीनं, तुला भीती वाटली नाही का एवढं वर चढलीस तू?
अच्छा. हं. हां.
मला थोडी भीती वाटली, पण मी तारक मंत्र म्हटले स्वामी बाप्पांचा, मग मला बरं वाटलं म्हटली, मग भीती वाटली नाही.
बापरे! किती सुंदर एवढंसं पिल्लू.
<laughs> हो होय हो, एवढं छान म्हणती ना, काय सांगायचं तुम्हाला, खूप गोड आहे माझं. म्हणजे स्वामींचीच प्रसाद आहे तो. पौर्णिमे दिवशीच झालेली आहे बघा ती सुद्धा.
बापरे! वाह, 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 वाह! हुशार असेल ती खूप.
होय होय, खूप हुशार आहे. आणि आता माझी मुलगी सुद्धा गुरुवारच लक्ष्मीपूजन दिवशी जन्म झालाय तिचा.
बापरे!
असं असं सगळे खूप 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 अनुभव आहेत ताई. परत आणि कधी सांगेन, आता एवढंच लक्षात आलं.
नक्की, नक्की ताई. खूप छान वाटलं मला तुमच्याशी बोलून.
<laughs> मी तर असं अखंड म्हणजे तुमचे अनुभवच ऐकत असते बघा, दुसरं काही ऐकत नाही.
<chuckles>
स्वयंपाक करत हे करत कि किती हो एक एक ते अनुभव असतात.
अरे <chuckles> अरे वाह!
अक्षरशः रडते मी, स्वामी माऊली म्हणते दुःख देऊ नका कुणाला एवढं.
खरंय, खरंय.
किती बायका सांगतात की हो दुःख त्यांची किती आयुष्यात दुःख असतात एकेकांच्या.
हो. अगदी बरोबर आहे ताई. मला पण तसंच होतं. मी <unintelligible>
ते ऐकून आपलं दुःख हा खूप कमी आहे असं वाटतं.
खरंय, खरंय. मी प्रार्थना करत असते त्यांच्यासाठी.
सगळीकडे सग होय होय हा बघा, सगळी आनंदी राहावीत असं वाटतं, छान राहावीत.
अगदी बरोबर आहे. खरं.
होय, खूप छान.
मी शेअर करते हां ताई.
हा, खूप छान वाटलं ताई तुमच्याशी बोलून.
<chuckles> मला पण, मला पण खूप छान वाटलं.
<laughs>
हां, मी शेअर करते.
श्री स्वामी समर्थ ताई. हा हा.
श्री स्वामी समर्थ ताई.